नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यासाठी कलेक्टर यांची स्थळ पाहणी. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील विद्यमान पाणीदार आणि शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून ओळखले जाणारे स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या स्वप्नपूर्तीसाठी सहाव्या टप्प्यातील टेंभू योजनेचे भूमिपूजन व भव्य स्वरूपातील शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून भूमिपूजन व मेळाव्यासाठी महात्मा गांधी विद्या मंदिर या प्रांगणावरती भव्य स्वरूपाचे पंडाल उभारण्यात आले असून याची पाहणी करण्याकरिता जिल्हाधिकारी, जिल्ह्याचे एस पी, तहसीलदार, प्रांत अधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांचा ताफा स्थळ पाहणीसाठी झाले दाखल. India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
टेंभू योजनेच्या भूमिपूजनास व शेतकरी मेळाव्यास मंत्र्यांचा ताफा विट्यामध्ये येणार असून याची जंगी तयारी चालू आहे. अंतिम टप्प्यामध्ये या तयारीचं स्वरूप आलेलं आहे आणि हीच काय व्यवस्था आहे आणि कशी केलेली आहे हे बघण्याकरिता आत्ताच कलेक्टर साहेब आणि तहसीलदार साहेब यांनीही स्थळ पाहणी करून सन्यानी त्यांचा ताफा रवाना झालेला आहे. या सभेसाठी आणि स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी बघितलेले स्वप्न साकार होण्यासाठी आणि त्यांनी अहोरात्र झटून प्रत्येक शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी जावं ही संकल्पना हाती धरून जे स्वप्न बघितलेलं होतं ते स्वप्नपूर्ती येत्या एक तारखेला त्या कार्यक्रमाचे भूमिपूजन माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि माननीय श्री चंद्रकांतदादा पाटील, महेश शिंदे, शहाजी बापू लाड, धैर्यशील माने, सुरेश भाऊ खाडे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आणि या कार्यक्रमाची खानापूर, आटपाडी आणि विशापूर मतदारसंघामध्ये सर्व शेतकऱ्यांना एक हुरहुर लागलेली आहे आणि हा कार्यक्रम व्यवस्थित संपन्न व्हावा आणि पार पडावा यासाठी अहोरात्र कार्यकर्ते झटून या कार्यक्रमाला अंतिम स्वरूप देण्याची तयारी चालू आहे. मी Dilip Gaikwad, India news twenty eight Pune division प्रमुख.